बाहेर पडलेले आहेत. बाहेर पडल्यानंतर ते कशी त्यांनी सांगितलं, <clears throat> हे पडत असताना वर्णन केलेलं आहे, एव मुष्यासन स्वय मुष्यनिष्ठापि लोकानुशासार्थ महानुभावा. <clears throat> निघतानाच आपल्या जो ज्येष्ठ मुलगा आहे भरत, त्या भरताला, आपल्या मुलाला भरताला गादीवरती बसून त्याला राज्याभिषेक करून राज्यसेना बसून स्वतः मुपशिक्षमाना हा स्वनय ज्येष्ठ परमभागवत असणारा त्या भरताला गादीवरती बसवलं आणि आपला वेश सगळा बदलला. आणि असून प्रपंचात असून तो सगळं सगळं असून सुद्धा सगळ्याचा त्याग करून ते बाहेर पडलेले आहेत. अशी म्हणून ब्रह्मार्थ प्रजा, सगळ्याचा त्याग केला. काय काय त्याग केला? शास्त्रा भागवत वर्णन करताना सांगतं, स्वयं भवन एवतीर शिर मात्र परिग्रह, शरीरावर जवळ एकही वस्तू ठेवली नाही, सगळ्याचा त्याग करून नाही वस्त्राचाही त्याग केला आणि दिगंबर अवधूत वृत्ती धारण केली, कशाचाही संग्रह केला नाही. अशा स्थितीत त्यांनी, कारण काय, माणसाचा त्यागिल्याचे ध्यान राहिले अंतरी अवघेती पदी विटंबना. बऱ्याच वेळेला माणसं वैतागून त्याग करतात. तुम्ही आता चातुर्मासाला पंढरपूरला गेले ना, जे घराला वैतागले किंवा घरातले त्यांना वैतागले किंवा हे घराला वैतागले, हे घरातल्यांना वैतागले, अशांची संख्याच पंढरपूरला खूप आहे. चातुर्मासात गेले की लक्षात येतं आणि ते सगळा राग आपल्यावर काढतात. <laughs> बरं का, कोणावर नाही. मी आळंदीला असताना एकदा ह्यांची कथा ऐकली होती. आपले नामदेव शास्त्री आहेत ना, नामदेव शास्त्रींनी एक कथा सांगितली बरं का, आळंदीला असताना ते डोक्यात बसली फिट. ते म्हणाले, मी एकदा कीर्तनाला गेलो, कुठं, मुंबईला. तो काळ फार कठीण होता, त्यावेळेस मोबाईल नाही, गाडी नाही, काही नाही, सुविधा नाही. आणि बऱ्याच वेळेला आम्हाला म्हणजे महाराज लोकांना हे मूर्खच समजायचे, प्रापंचिक लोक हे मूर्ख आहेत, वाया गेलेले म्हणजे आळंदीला गेलेले, ज्यांना काही येत नाही ना ते आळंदीला जातात, अशी बुद्धी झालेली बऱ्याच लोकांची. हे पाहिलं, धोतर पाहिलं की लोक असे वेडे वाकडं तोंड करायचे पूर्वी, आता नाही करत, पण तेव्हा करायचे. शास्त्री महाराज सांगितलं, म्हणजे मी पहिल्यांदा कीर्तनाला गेलो म्हणजे मुंबईकडं, त्या काळात कशी अवस्था होती आता तुम्हालाही अनुभव असेल. महाराज लोक त्यावेळेस एसटीने यायचे, दुसऱ्या गाडीने यायचे, कालचे पोपट महाराज आले आलते बरं का, यायचे. आलेल्या महाराज कीर्तन मुक्काम करायचे, दुसऱ्या दिवशी लोक त्यांना स्टँडवर सोडायला जायचे, नाही की नाही? बसेपर्यंत सांगायचे महाराज नीट जा, जपून जा, गेला कामाला कळवा. किती प्रेम होतं. आता काय नाही, गाडी जातात बरं विचारत नाही, तसं ते काळ होता तो. तसं ते म्हणजे मी गेलो कीर्तनाला, कीर्तन झालं, दुसऱ्या दिवशी ते लोक आले सोडवायला, गाडीत बसेपर्यंत सारखं म्हणा जपून जा जपून जा, गाडी आली गाडीत बस निघाले तरी मला जपून जा बरं का. आता म्हणतातच ना माणसं प्रेमातले, नेमकं म्हणजे मला जास्त सीटावर बसायचं होतं, तो मनुष्य होता जास्त शिकलेला बरं का, इतका शिकलेला, आणि तो शिकलेला मनुष्य त्याने मला पाहिलं तोंड वेड वाकडं केलं, म्हणजे वेड वाकडं केलं म्हणजे हे आता काय म्हणला, हे जे आधी म्हणतायत ना जास्त जपून जा जपून जा, म्हणजे ह्याला काही कळतच नाही म्हणजे बरं का, असं डोक्यात परिणाम झालेला, विचार झालेला. थोड्या वेळाने म्हणले नेमकं मी आलो त्याच्याच जवळ माझं रिझर्वेशन होतं, म्हणजे पूर्वी आरक्षण करावं लागायचं ना एसटीचं सुद्धा, बसलो मग त्याच्या जवळ जाऊन बसलो. मग तर काय बसल्या बसल्या त्यांनी ती बडबड चालू केली, ह्यांच्यामुळे देशाचं वाटोळं झालं, हे नाही म्हणजे नुसतं का काय खाऊन खाऊन मारले धरणी खाईन खाऊन धरणीला भार, बरं काय तर ते बडबड, ती बडबड कुठपर्यंत, मुंबई सुटून लोणावळा येईपर्यंत नॉन स्टॉप, कुठं थांबलीच नाही गाडी बडबडीची. आणि तिथं 2 मिनिटं ती गाडी थांबली, त्या ड्रायव्हरने सांगितलं म्हणजे 10 मिनिटं इथं नाश्त्याला गाडी थांबल थांबल म्हटल्यानंतर सगळे उतरले. तर तो हा शेजारी बसला तोही उतरला, खाली गेला. खाली जाऊन वरती येताना त्यांच्याकरता खाण्याकरता भरपूर आणलं, सफरचंद काय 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 ते असेल ते तिथलं चिक्की काय सगळं आणलं आणि मला खायला घ्या. ते म्हणले नाही आतापर्यंत तुमचं खाल्लंच की, म्हणजे त्यांनीच पोट भरलं, आता दुसरं काय वेळ खायला नको म्हणजे. नाही नाही म्हणजे असं नाही, खा खा तुम्ही, महाराज दिसले असं तसं. मग का बडबड केली एवढी? म्हणजे केली, मला वाटलं तुम्ही असेच असता, धोतर बांधले असेच असता, धोतराला काही कळतच नाही, धोतर घातले नाही बिना अक्कलच नसती, म्हणून मी बडबड केली. मग म्हणले आता बडबड केली ना, आता खायला का दिलं? तो म्हणला एवढ्या 25 वर्षात एवढं ऐकून घेणारा जगातले पहिले तुम्हीच, माझं कोणी ऐकूनच घेत नाही. म्हणलं एवढं बडबड मी करतो, घरात कोण ऐकतंय, पण तुम्ही माझं एवढं ऐकलं, अशी पहिली व्यक्ती भेटली
एवढं ऐकून घेणार म्हणून तुम्हाला खायला देतो. अशी अवस्था म्हणजे माणसाचं जीवन बघा ना तुम्ही, जीवनाचं चिंतन पाहिलं तर असंच आहे सगळं. काय कसं अवस्था येईन सांगता येत नाही. तसं त्यांनी सगळ्याचा त्याग करून टाकला. नकोच बाबा, वस्त्र नको व घरातले नको. मला सांगायचं होतं बरेचसे माणसं वैतागून त्याग करतात. वैताग वेगळा आणि त्याग वेगळा. अरे काय काय करतात त्याग आणि चिंतन करत बसतात. आता उदाहरण जर द्यायचं झालं, आसक्तीचा त्याग झाला पाहिजे, संघाचा त्याग झाला पाहिजे. त्या जीवनामध्ये आसक्ती नको. माणसांची आसक्ती संपली की संपलं, तसं नाही ना होत. कल्पना करा, फारशा ठिकाणी होणार नाही, पण इथं होण्याची खात्री म्हणून सांगतो आपल्या गावात. <laughs> कारण काय आता 2 दिवस राहिले ना, मग सांगायचं 2 दिवस तेच काय बाबा माळ घातल्याने तंबाखू खाऊ नाही, हे की नाही, खाऊ नाही खाऊ नाही, तरी एखादा मला खात्री 100%
सगळं सगळं करावं लागतं त्याला, भरपूर काहीतरी करावं लागतं आणि मग त्याला ते मग ती चव देते म्हणतात. चव आहे का नाही कोणाला माहिती त्याला, <laughs> कारण ते खाणारा सुद्धा तोंड असं विचित्र करूनच खातो म्हणतात, आहे नाही कशी चव त्याला, ते खाणाऱ्याची चव जाती त्यांनी <laughs> असं आहे ना. तसं त्यांनी ते केलं बाबा आणि असं ते टाळी मारली बरं का. टाळी मारल्यावर त्याची कण उडले ना, ती मात्र रजक कणासारखी <laughs> नाही का, ती अशी उडले आणि यांनी जी सोडली होती ना त्याच्या नाकात गेली. तो म्हणला काय बुद्धी झाली आणि कशाला सप्त्याला जात होतो काय माहीत, सप्त्याला गेलो आणि तिथं बुद्धी झाली ना म्हणला तंबाखू सोडायची, इथून पुढं सप्ताह बंद, कुठं कीर्तनाला जायचं नाही आणि काही नाही म्हणला, पण तंबाखू चालू. काय झालं, बाहेर बाहेर गोष्टीचा त्याग झाला, विषयाचा त्याग झाला, पण स्मरण करत राहिला ना त्याचा आसक्तीचा म्हणजे त्याग झाला पाहिजे, संघाचा त्याग झाला पाहिजे, ते फार महत्त्वाचं आहे. विषयाचा त्याग होईलही पण आसक्तीचा त्याग नाही होऊ शकत. माणसं काही काही सोडतात, आम्ही ही गोष्ट सोडली, आम्ही ही गोष्टीचा त्याग केला, पण ते दुसऱ्याकडे पाहिलं पश्चाताप होतो, अरे उगाच सोडली <laughs> की नाही. मग असं उपयोगाचं नाही, वैतागून त्याग उपयोगाचा नाही. मनापासून अंतःकरणपूर्वक त्याग झाला तर त्याचा फळ मिळत असतं, नाही तर फळ मिळणार नाही. एका सांगितलं जातं, एक म्हणले राजाने एक प्रधान दोघं जण जंगलात गेले फिरायला, फिरायला गेले जंगल असं घनदाट, काय फिरायला गेले, शिकार करायला गेले, काहीतरी करायला गेले. जंगलात गेल्यावर त्या जंगलामध्ये त्यांना तहान लागली. ते म्हणले आता जंगलात कुठं पाणी पहा, इकडं तिकडं फिरायला लागले, पाहायला लागले. ते एक मोठा वाडा दिसला. तो वाडा असा होता फक्त त्याला भिंतीच. आता काही बघा तुम्हाला असं बघा वाडे दिसतात, फक्त चारी बाजूने भिंती, दरवाजा नाही, पण दरवाजा असावी अशी खून म्हणजे दगडाला चारी बाजूने चौकटीसारखं ते दगडाचंच होतं केलेलं, त्याला चौकट नाही, दार नाही, काही नाही. तो राजा म्हणला त्या प्रधानाला, अरे म्हणले जंगलात एवढा मोठा वाडा कोणाचा असेल?
तो म्हणला वाडा आधी असन मग जंगल असन झालं असन. <laughs> वाड्यातली गेले सोडून मग नंतर जंगल झालं असेल जंगल कोणाच तरी. चल म्हणले बघू बरं. वाडा दिसायला चांगला चिराबंदी होता. आत गेले पाहिलं तर वाड्याच्या मध्यभागी एक मोठी शिळा होती आणि त्या शिळेवर एक महात्मा बसला होता बरं का. काहीच नाही त्याच्या महात्म्याजवळ, मांडी घातलेली, पद्मासन घातलेलं, योग्याची आवृत्ती धारण केलेली, फक्त लंगोटे आणि समोर कमंडलो मांडलाय, रुद्राक्षाच्या माळ्याने त्रिपुंड असं लावलेला. तो महात्मा ध्यान करून बसलेला. राजाने ते पाहिलं, राजपुत्र राजाने पाहिलं, म्हणले अरे बाबा काय महात्मा आहे म्हणले, काय साधू आहे, ह्याला आहे का म्हणले कशाचे संघ, कशाचा संघ नाही, आसक्ती नाही, काय नाही, सगळ्याचा त्याग केला म्हणले, वस्त्राचा सुद्धा त्याग केला, संग्रह नाही कशाचा, बरं शांत बसलेला आहे, शिळावर भगवंत बसून चिंतन चाललंय म्हणला. असा महात्मा मी पाहिला नाही म्हणला, काय त्याग आहे म्हणला महात्म्याचा. राजाने असं वर्णन केल्यावर तो प्रधान म्हणला महाराज असं एकदम कोणाचं वर्णन करत नका जाऊ. म्हणले का हे काही काही दिसायलाच असतात. आपलं गेलं ना प्रमाण गाथ्यामध्ये, ऐसे कैसे झाले भुंदू कर्म करोनी म्हणती साधू. असे नुसते दिसायला भरपूर आहेत, <laughs> असायला वेगळेच बरं का. काही काय दिसायला भगवेत पण आतून गृहस्थी आहेत, है की नाही. काही काय आतून बाहेरून गृहस्थी आहेत पण आतून संन्यासी आहेत बरं का. आपण पहा नेहमी दिसायला कसे असले पहा असून उपयोग नाही, असले पाहिजे. दिसायला काही दिसतील, कसेही दिसतील, पण असं अंतःकरणा पण तसे असले पाहिजेत ना. त्यामुळे महाराज दिसतायत तसे, पण खरे तसे आहेत का? खरंच त्याग आहे का तसा अंतःकरणामध्ये? तसा त्याग असेल तर जमन ना. म्हणजे तू काय म्हणतो म्हणले, दिसलं का तुला ह्या घरा इथं राहतोय म्हणले, ह्याला काही छत तरी आहे का? आकाशाचं छत केलंय म्हणले, ऊन नाही, पाऊस नाही, थंडी नाही, कशाचा विचार आहे का म्हणले, अंगावर कपडा नाही, जवळ वस्तू पाहिले तर फक्त कमंडलू आहे, त्याच्यात पाणी भरलंय, काय म्हणजे महात्म्याजवळ काय? आणि तसं नसतं म्हणले महाराज. बऱ्याच वेळेला दिसत आपण जवळ जातो <clears throat> हा कोणतरी असत, पण तिथं गेल्यावर कळतं ह्याच्यात त्याच्यातलं काहीच नाही. त्याच्यामुळे म्हणले चुकीचं आहे, आपण काय करायचं म्हणले, चला म्हणले तिथं जाऊ, दर्शन घेऊ, मी फक्त बोलत राहीन आणि तुम्ही फक्त होकार देत जा. बरं म्हणले. <clears throat> दोघं जण गेले, दर्शन घेतलं. तर मग प्रधान बोलायला आला, म्हणला काय महात्मा आहे म्हणले, काय साधू आहे, असा महात्मा दिसत नाही ना आपल्याला, भाग्य म्हणले आपले उजळले भाग्य आता झालं म्हणले, काय पुण्य फळले बहुता दिवसा, भाग्य उदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा, संत चरण पावन परमानंदो आजी मानसी, भेटी झाली या काय आज किती आनंद आहे म्हणलं. संत भेटावेत त्यांचं दर्शन घेता यावं, पण तसं घेऊ नाही म्हणतात. कोण बोलते? प्रधानजी राजारा. म्हणजे बरोबर आहे, मग काहीतरी दिलं पाहिजे. काय देव म्हणले आपल्याकडे काय, आपण आता शिकारीला आपण इकडं आलो, आपल्याजवळ काय? म्हणले राजे <clears throat> तुमच्याकडे काय नाही म्हणला, तुमच्या डोक्यावर असलेला जो मुकुट आहे त्या मुकुटावर असलेले जे रत्न आहेत, एक जरी रत्न ह्याला दिला तर हा रत्न असा आहे की हा प्रत्येक ठिकाणी धर्मशाळा बांधीन. अरे का एकच रत्न काढून द्या तुम्ही, आळंदीत, पंढरीत, पैठण, सगळे एक एक धर्मशाळा सहज होईल म्हणले, एका खाड्यात देऊन टाका म्हणले तुम्ही. अरे म्हणले द्यायला काय हरकत नाही, पण हे हा समाधी अवस्थेत आहे, समाधीत आहे, ह्याला दिलेलं कळायचं कसं, कुठं ठेवू, कमंडलो टाकाव पाणी त्याला प्यायला लागत असेल, हा हातात ठेवा तर ती योग्याची वृत्ती धारण केलेली आहे, तर का कुठं ठेवा, हातात ठेवता येत नाही, समोर ठेवायला जागा नाही. जर समोर ठेवून आपण गेलो ना, समाधी अवस्थेत असेल, कुणी चोर येऊन घेऊन जाईन ते म्हणले, उपयोग काय ह्याचा, ह्याला उपयोग झाला पाहिजे ना. आता ह्या महात्म्याने ऐकलं ना, कोणत्या त्यागी, त्याने ऐकलं, म्हणले ह्यांना काहीतरी द्यायचंय पण ठेवण्याकरता जागा नाही आणि आपल्याकडं खरंच नाही काही. मग विचार केला आपल्याला पण घ्यायचंय, पण आपण घ्यायचंय पण आपल्या घेताना असं कळलं नाही पाहिजे. मग ह्यांची बडबड चाललेलं असताना ह्यांनी काय केलं माहिती आहे का, ह्यांनी तोंड उघडलं साधूनी, का साधू त्यांनी तोंड उघडलं. तोंड उघडलं मग प्रधानजी म्हणले बघा तुम्ही म्हणले ना त्यागी, तोंड ठेवायला जागा नाही तर तोंडात ठेवा म्हणतोय, पण ठेवाच. तो मग पाहिलं खरा त्याग आहे का नाही, नुसता बाहेरून त्याग आहे. खरा त्याग कशाला म्हणतात अरे का. तात्यांच्या जीवनातला प्रसंग माहिती आहे आपल्याला. गुरुवर्य तात्यांच्या असताना स्वामी महाराज आले तिथं ज्येष्ठीच्या सप्त्याला आणि 12 दिवस राहिले होते. मग सगळे <clears throat> मोठे मोठे लोक जमायला लागले. काल्याचं कीर्तन तात्यांचं आणि स्वामी पण आहेत आणि तात्यांचं कीर्तन, समाज हे जमायला लागला, बैलगाडीच्या बैलगाडी यायला लागल्या आणि स्वयंपाक एकीकडे चाललेला. ते स्वामी महाराज स्वयंपाक पाहिजे आणि लोक येताना पाहिजे, थवाच्या थवा निघालेला असा कीर्तन चाललेलं. ते म्हणले हा स्वयंपाक एवढूसा काय पुरायचा, कीर्तनाच्या आधी एवढे लोक आहेत, कीर्तन संपलं किती राहतील बरं का, किती लोक राहतील अंदाज आला. मग ते म्हणले ये पुरत शकत नाही स्वयंपाक. तर ती यायचे तात्यांकडं, तर तात्यांची पूजा चाललेली. ते म्हणले तात्या स्वयंपाक तुम्ही चला म्हणले एकदा चक्कर मारा, ते स्वयंपाक पुरणार नाही. पुरतो म्हणले स्वामी, पुरल, काहीच नाही त्यांच्यावर परिणामच नाही. ते दोनदा झालं तीनदा झालं, शेवटी राग आला. म्हणले काय कळतं का नाही म्हणले, माणसं येत आहेत, स्वयंपाक एवढंसा करून ठेवताय तुम्ही, स्वयंपाक नाही पुरला आपली किंमत जाईना म्हणले, पुरणार आहे म्हणले. ते शेवटी राग आला, म्हणले स्वयंपाक आणि तू आणि ते काय, मी परत तिकडं जाणार नाही, कीर्तनाला येणार नाही म्हणले, लांब जाऊन बसतो, आपल्याला नाही पावते. स्वामींना राग ते सहन नव्हतं, कमी पडलं की राग यायचा त्यांना, भरपूर करून ठेवा असं त्यांचं असायचं. आणि तात्या म्हणले पुरत आहे, पुरणार, त्यांचं एकच होतं पुरणार. बरं मग म्हणले काय, कीर्तन सुरू झालं, स्वामी बसले येऊन कीर्तनाला आणि लोकांचं येण्याचं काय थांबनाच, त्यांचं असं बेचैन झाले. तर मांडवगणे ना कात्राबाज, तिथं हेमू काका होते बघा, हेमो काका, ते नगरला त्यांचं शांतीदूतचं दुकान आहे आता, आहे का नाही कापडाचं, तर ते मालक, तर ते स्वामी आणि ताते एकत्रित म्हणून स्वयंपाक कमी पडेल म्हणून बैलगाडी भरून लापशी आणली तिथून मांडवगण कीर्तन संपल्यावर. आणि कीर्तन माईकवर म्हणाले, मी फक्त भगवे घातलेले कपडे घातलेला संन्याशी, पण खरा संन्याशी हा इथं उभा आहे म्हणले. <laughs> पांढरे कपडे घालून कीर्तन करणार हा खरा संन्यासी म्हणले. मी माझी ऐसी आठवण विसरले ज्याचे अंतःकरण, पार्था तो संन्यासी जाण. कसं सांगितले, निरंतर नाही, कायम संन्यासात भूमी गेलाय. जगद्गुरु तुकाराम महाराज संन्यासी अवस्थेत तुकोबारायांचा दुसरा अवतार म्हणतात. ते एका नेत्याला जाऊन भेटले होते. ते म्हणले तात्यांची जमीन सगळी एका मिनिटात मिळून देतो, फक्त तात्याला जाऊन भेटले होते. ते म्हणले तात्यांची जमीन सगळी एका मिनिटात मिळून देतो, फक्त तात्यांनी एकदा माझ्यापाशी यायचं. तात्या म्हणले मी त्या पुढाऱ्याकडेही जाणार नाही आणि कोर्टातही जाणार नाही, मला नको, <laughs> त्याग करून टाकला, मी जाणार नाही, दोनाचे पायऱ्या चढणार नाही म्हणले मी. ही पाहिजे स्वाभिमान, याचा धरी ना अभिमान. नाही म्हणजे नाही, तत्व धरलं ना ते तत्व राहावं माणसाने. काल आपण चिंतन पाहिलं ना, ध्येय ठरलेलं असो माणसाचं, आणि ध्येय ठरल्याच्या नंतर ते मिळेपर्यंत गप्प राहू नये, तसं त्यांचं ठरलेलं होतं. त्या ऋषभदेवानी सगळ्याचा त्याग केला आणि प्रकीर्णेश आत्मनिरोपित हा, आणि संन्यासी अवस्था धारण करून ते बाहेर पडले, त्या देशाच्या ब्रह्मवर्त देशाच्या बाहेर पडले. कशी अवस्था घेतली, जडांध मुख बधिरो पिशाच मादक अवधूत वेशो भिभाष्यमानोपि जनानाम गृहीत मौन भाष्यमानोपि जनानाम गृहीत मौनव्रत स्तुष्णिम बभूव. बाहेर पडल्याच्या नंतर पहिल्यांदा त्यांनी मौन धारण केलं. माणसाने कधीतरी मौन धरावं बरं का, मौन धरलं पाहिजे. मौन व्रतासारखं व्रत नाही, पण ते आता अवघड होतंय आपल्याला, बोलल्याशिवाय जमतच नाही. काही काहींना इतकं बोलायला लागतं, <laughs> गप्पच नाही बसत, पण कधीतरी मौन धरावं. बघा तुम्ही, ते मौन व्रत आहे ना, ते आपण काय म्हणतो संसर्ग रोगासारखं आहे ते. <laughs> एक रोग कसा असतो, समजा डोळे आले एकाला की दुसऱ्याला डोळे येतात. <laughs> एक रोग कसा असतो, समजा डोळे आले एकाला की दुसऱ्याला डोळे येतात, संसर्ग रोग त्याला म्हणतात ना आपण. मौन व्रत तसंच आहे, ते संसर्गजन्य रोगासारखं आहे ते. कसं काय तुम्ही बघा, काही काही माणसं जेवताना बोलत नाहीत. एखादा मनुष्य जेवताना नाही बोलत, का बोलत नाही ते नाही माहीत, पण बोलत नाही, बोलत नाही. मग समजा एखादा मनुष्य बसला आणि तो बोलत नाही, मग वाढणाऱ्याला काय झालं, जो वाढायला येतो ना तो तर बोलत असतो ना, पण त्याच्यापाशी गेला की तो त्याला खुनेनेच विचारतो, हे पाहिजे का, असं हे देऊ का, तुला बोलायचं ना, तुला काय अडचणी म्हणली. पण ते व्रत, ते मौन आहे ना, ते संसर्गाचे समोरच्याला बरोबर त्याच तसंच करून टाकतं. मग आहे की नाही, अशी अवस्था आहे. मग आपण आता एखादा बोलता येत नाही एखाद्याला, मग आपल्याला तर बोलता येतं ना, त्याला खोना खोना कशाला करायचं, आपण बोलत नाही त्याच्यापाशी, तर खाना खोना करून जातो. ते आहे ते संसर्गजन्य आहे, पण मौन व्रत चांगलं आहे का, खरं तर नाथ महाराज हरिपाठात सांगतात बोलायचंच नाही दुसरं. हरी बोला हरी बोला, नाहीतरी व्यर्थ गलबला करू नका. मग कसं बोला? काय नाथ महाराज सांगतात, हरी बोला भांडता, हरी बोला कांडता, उठता बैसता, हरी बोला भांडता. हे कसं शक्य? भांडण असं तिथं हरी कसा आणि हरी असं तिथं भांडण कसं? तुम्ही असं कधी पाहिले का? ही दोघं जण भांडण करतात आणि काय शिव्या देतात? हरी हरी म्हणून शिव्या देतात. कसं होईल? शक्यच कसं आहे? भांडण म्हणल्यानंतर हरी म्हणून भांडण कोण कसं काय होईल? आणि ते म्हणले हरी बोला भांडता, भांडताना हरी बोला, अरे भांडण कसं होईल मग? <laughs> भांडणच नाही ना. जोरात असेल तर आपलं कमी करायची, आता कोणीच कमी करत नाही बरं का, कारण सगळे जोऱ्यात येतात. आता जोऱ्यात येतात तसेच जोऱ्यात जातात मग <laughs> बरं का. का समोरचा जोऱ्यात आहे ना, चल बाबा तू जोऱ्यात, आपलं खाली घ्यायची लाईट ह्याच्या करताय ना, नाही तर मग ॲक्सिडेंट होतो, अपघात होतो. समोरचा जोऱ्यात आहे मग आपण केलं पाहिजे ना. मग एखादा समोरचा फार जोऱ्यातच आला, शिव्या द्यायला लागला, त्याला माहिती हरी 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 हरी, तो काय करन मग? काहीच करणार नाही, गप्प बसन ना. पण आपण नाही, आपण म्हणतो आरे की तो का रे, झालं सुरू मग भांडण तंडण मारा माऱ्या. मग ते सांगते हरी बोला भांडता, हरी बोला कांडता, उठता बैसता, हरी बोला एकांती, हरी बोला कांती, देहत्यागांती, हरी बोला, हरी बोलता हस, हरी बोला हसता, हरी बोला खेळता, सर्व कार्य करिता. अजून काय राहिले? सगळं काही बोलताना, खाताना, पिताना, झोपताना, रडताना, हसताना, सगळं नाथ महाराज दुसरं काही बोलूच नका. हा, हे करा असं सांगतात. म्हणजे बोलायचं असेल तर ते बोला. आणि तुकोबाराय काय सांगतात? नका मज पाशी वदो प्रपंचाच्या विषयी. माझ्यापाशी बसायचं असेल ना तर प्रपंचाच्या गप्पा मारू नका, बोला नाही तर बोलू नका. संत काय करतात मग अशा वेळी मौन व्रत धारण करतात, बोलतच नाही. तसं त्यांनी मौन व्रत धारण केलं बरं का, बोलायचंच नाही म्हणला कोणाशी. आणि मग समजा एखाद्या बोलला ना आपल्याला बोलावं वाटलं तर बोलता येऊ नये म्हणून त्या ह्यांनी वर्णन करताना ऋषभदेवानी सांगितलं, एक दगड तोंडात ठेवला, कोणाला प्रत्युत्तर देता येऊ नये म्हणून ठेवला, दगड ठेवला तोंडात. आणि मग अशी अवस्था धारण करून वर्णन केलं, बाहेर पडले. कसे पडले? जड अवस्था धारण केली. जड, काहीच नाही, कोणती स्थितीच नाही, उष्णता नाही, तहान नाही, पाणी नाही, गरम नाही, कोणतीच अवस्था नाही, अशा जड अवस्था धारण केली. आंधळे, डोळे आहेत, सगळं दिसतंय, सगळं पाहतायत, पण पाहू नाही, काही पाहायचंच नाही आता, अशा अवस्थेला गेले. नंतर कान आहेत, भय पण बहिरे झाले, कान असू नये, ऐकून येतो नये, येतो नये. आपण बघा ना, बऱ्याच वेळेला काही माणसं जेवढं ऐकायचं तेवढंच घेतात, मग मुद्दामून काही ऐकू आलं तरी न ऐकून न ऐकल्यासारखं करतात. मग त्याला काय, ती अवस्था धारण केली, ऐकायचंच नाही आता, कोणाचं कोणाविषयी बोलायचं नाही, कोणाचं ऐकायचं नाही, अशी बहिरे अवस्था झाली, मुक बहिरा अशी अवस्था झाली. आणि कशी, जनानाम गृहीत मौनव्रत, पिशाच्च अवस्था, वेड्यासारखी अवस्था, अशी वेड्यासारखं सगळ्यांनी वेडं म्हणावं अशी अवस्था, अवधूत वृत्ती धारण केली आणि ते फिरायला लागले बरं का. आणि फिरायला लागल्यानंतर मग आता अशा माणसाला लोक काय चांगलं बोलतात का? चांगलं बोलत नाही. मग ते म्हणले हा काही बोलत नाही, हा काही उत्तर देत नाही, प्रत्युत्तर देत नाही, काहीच नाही. खरं तर आयुर्वेदाने तर नियमाने असं सांगितलंय बरं का, माणसाने जास्त बोलूच नाही बरं का. आणि तुकोबाराही सांगतात काय, युक्त आहार विहार नेम इंद्रियांशी सार निद्रा बहुभाषण, पुढं काय नसा नाही ते का नसावी भाषण बरोबर आहे, पण युक्त आहार विहार नेम इंद्रियांशी सार पाहिजे, बोलणंही कमी पाहिजे. मग शास्त्र सांगतं, आयुर्वेद आपलं हे आयुर्वेद शास्त्र आहे ना, त्यांनी सांगितलं जितकं तुम्ही कमी बोलताल तितकं तुमचं आयुष्य वाढत. मग आता बोललं जास्त बोललं की आयुष्य कमी होणार आहे, हे ठरलेलं आहे. मग ते म्हणजे आमचं कसं काय कीर्तनकाराचं प्रवचनाचं, मग ते बोलणं काय संसारातलं नाही ना, ते देवाविषयी बोलणं आहे, त्याच्यामुळे त्याचं तिकडं धरू नका. <laughs> ते काय, पण त्याच्यात जर देव सोडून बोलले तर मग ते आयुर्वेदाने सांगितलं आपल्याला आपण खाली आलो ना, मग आपल्याला आयुष्य दिलंय, लोक म्हणतात 70 वर्ष आहे, तसं नाही दिलेलं. आयुर्वेद सांगतं माणसाला खाली पाठवताना त्यांनी श्वासावरती पाठवले आपल्याला बरं का. 100 श्वास, 1000 श्वास, लाख श्वास हे घेऊन गणित घेऊन पाठवलेले. आयुष्यावर नाही पाठवलं, 60 वर्ष 70 वर्ष 100 तसं नाही पाठवलं. श्वासाचं गणित आहे ते, म्हणजे त्याचे मीटर कुठे आहेत? ते वरती आहेत, ते वरती आहेत म्हणून तरी बरं आहेत, इथं असल्याने वायरी तोडल्या असत्या, <laughs> याची वायर त्याला आणि त्याची वायर त्याला, बरोबर काहीतरी नाही तर त्याला देणाऱ्यालाच काहीतरी पैसे दिले असते, मग हे कर काहीतरी, आमचं श्वासाचं पुढं जाऊच देऊ नको. पण ते तिकडंही त्या प्रत्येकाचे मीटर आहे वरती, <laughs> कोणाचे 100 ते 100च होणार, 1000 त्यांचे 1000च होणार, 50 10,000 त्यांचे 10,000च होणार. तिथं एक कमी नाही आणि एक जास्त नाही. तुम्ही व्हेंटिलेटर लावा नाही तर ऑक्सिजन लावा, तिथं संपलं की संपलं, आणि आहे तर आहेच, कोणी काय करू शकत नाही. ती श्वासाची गणित आहे. मग ते म्हणते मग असं असलं मग कसं आहे आपलं कसं, ऐका, श्वासावर ते खाली पाठवलंय, मग पेपरला एक जाहिरात येते बघा, काय जाहिरात येते, एक वस्तू घ्या आणि त्याच्यावर एक वस्तू फ्री मिळवा, आहे की नाही. मग माणसं लगेच पळत जातात, चला चला फ्री. मग त्याच्या खाली असं बारीक लिहिलेलं असतं अटी शर्ती लागू, ते वाचतच नाही कोणी माणसं. तसं इकडं सुद्धा अटी शर्ती लागू आहेत. <laughs> श्वासावर ते खाली पाठवलं हे खरं आहे, पण अटी शर्ती काय लागू आहेत? त्यांनी सांगितलं, म्हणले आम्ही श्वासावर खाली पाठवले, श्वासाचं गणित सगळं वरती आहे हे पण मान्य आहे, पण त्यांनी बारीक कंसात एक टीप टाकली, जो कथेत बसल, जो कीर्तनात बसल, तो भजनात बसल, जो भजन चिंतनात बसल, नामस्मरण करत राहीन, त्या काळातले मी श्वास धरत नाही.
मग बघा आता आपल्याला आता कुठं बसून कुठले श्वास कमी करायचे का भगवंताच्या चिंतनात बसलं श्वास वाढवायचे. बोनस चाललाय आता आपला. कीर्तनाला बसलं की बोनस आहे, भगवंताच्या भजनात बसलं बोनस आहे. मग ती देव श्वास देतो आपल्याला, वाढीव श्वास मिळतात. मग संतांनी सांगितलं असं. मला सांगायचं काय, त्याच्याकरता बोलायचंच नाही, जास्त बोलायचं नाही. बोललं तर एखादा बोलला तर त्याला प्रत्युत्तर द्यायचं नाही, ऐकायचं, हो हो करत राहायचं, चिंतन मनात करत राहायचं. तशी अवस्था त्यांनी धारण केली. बोला कोणाच्याकडे जायचं नाही, काही नाही. मग अशा माणसाला असे असलेले ऋषभदेवे तत्र तत्र पुरग्राम खरखेट खाट खरवट शिरले. एखाद्या गावात गेले तर गावातले लोक त्यांना वेडा वेडा म्हणायचे.
ज्ञानोबाराईस वर्णन करताना काय सांगतात ते सांगतात, वाचस्पतीची निपाडे सर्वज्ञता जोडे परी वेडीवे माझे दडे महिमे बेने. अरे का तसं राहायचं वेडासारखं. वेडा झालो वेडा झालो नाही का, तुकोबाराय सुद्धा सांगतात आम्ही वेडा झालो भगवंताच्या भक्ती करता, भगवंताच्या ह्याच्या करता, अशी अवस्था. आणि मग <clears throat> त्याप्रमाणे वर्णन केले, वनगस्त जतन जनता ताडवनी. हे लोक कोणी त्यांच्याजवळ जायचं, शिव्या द्यायचं, कोणी नावं ठेवायचं, कोणी काय बोलायचं, कसं, कोणी काय काय बोलायचं, तर ते लक्षच नाही ना स्थितीमध्ये पुढं पुढं जात राहिले. मग जाताना ही अवधूत वृत्ती धारण केल्यानंतर मध्ये ते शरीर लीन केलं आणि भगवत स्वरूपाला ते प्राप्त झालेले आहेत. मध्ये ते शरीर लीन केलं आणि भगवत स्वरूपाला ते प्राप्त झालेले आहेत. असं ऋषभदेवाचं दिव्य चरित्र सांगितलं. आणि मग यस्यामेव कवय आत्मनिवृत विविध वृजन संसार परिताप तोप्य मनुसुमनम असा सांगून ह्या ऋषभदेवासारखा प्रपंच करावा. आणि ऋषभदेवासारखा जर प्रपंच केला तर आपला तो परमार्थ होण्याची शक्यता आहे. परमार्थ केला तर काय होईल सांगताच येत नाही, पण प्रपंच त्यांच्यासारखा जरी केला तरी आपला परमार्थ होण्यासारखी शक्यता आहे. म्हणून संत सांगतात, मोठे मोठे लोक सांगतात, महात्मे सांगतात, प्रपंच करा, पण कसा करा, शुद्ध करा. शुद्ध केला पाहिजे. प्रपंच शुद्ध केला तर तो शुद्ध प्रपंचाचा परमार्थ होतो, पण अशुद्ध परमार्थ केला तर त्याचा प्रपंच होतो. म्हणून कसं शुद्ध भावनेने प्रपंच करावा तसं सांगितलं. मग इकडं भरत.